साइड में हो जाओ आप लोग, साइड में हो जाओ.
इथून या बाजूला दिसू द्या, आहे बाजूला व्हा. आहे बाजूला व्हा, असं जरा बाजूला व्हा.
साइड लो.
हे जे आहे ना संविधान इथे ठेवलं होतं.
बाजूला बाजूला बाजूला
बाजूला
चला बाजूला, इथून बाजूला सर. ह्या फ्रेमवर हा हे
काचेची फ्रेम होती.
या ठिकाणी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दादा इकडून या ना, असं हार घालून दे, हार घालून. मोबाईल मध्ये घेऊ नका साहेब, तुम्ही सरका.
बाजूला बाजूला आई आई आपल्याला आलेले आहेत.
आईला समोर घ्या थोडं.
आणि जे जे झालेलं ते स्पष्ट सांगायचं.
यांच्या भेटीसाठी सध्या शरद पवार हे परभणीमध्ये पोहोचलेले आहेत.
माझी एक मागणी आहे, माझा मुलगा परभणीला आम्ही अटक केलंय, तुम्ही या भेटा म्हणले नाही सर. माझ्या मुलाचा खून केला, माझ्या मुलाला खून केला आणि त्या टायमाला त्याने मला फोन केला सर. चार दिवसाच्या नंतर चार दिवसाच्या नंतर मला फोन केला, तुमच्या मुलाला हल्ले करायचे, तुम्ही या. कुठे आहे म्हणलं तर
इथे मोबाईल कोणाचा आहे?
कसं झालं साहेब, आम्ही आल्यानंतर आता हे साहेबांनी जे जे निर्णय घेतले ते मुख्यमंत्री साहेबांनी मला मान्य नाही. ज्या ज्या लोकांनी माझ्या पोराला दहा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत ज्या ज्या माणसांनी मारल्यात, मर्डर केल्या, खून केल्या, त्यांना फाशीची सजा द्यावे आणि माझं ही मागणी सरकारकडून आहे आणि सजा द्यावा.
ते धरणे धरणे आंदोलनात तर काय हा हा लॉचा स्टुडंट आहे थर्ड इयरचा, तो त्या आंदोलनात सामील पण नव्हता. नंतर कोम्बिंग ऑपरेशन मध्ये कोम्बिंग ऑपरेशन मध्ये ज्याला पकडून पकडून अं, टाकला आणि सतरा तारखेला सतरा डिसेंबरला त्याचा पेपर होता तरी.
माईक है. हो हो.
तर कॉन्टॅक्टच बंद झाला त्याच. आम्ही ती दिवसातून तीन चार वेळेस कॉल करून बघायचं, जसं वेळ भेटेल प्रत्येकाच्या नंबरवरून. तर रे मी कामाला कामाला गेलो होतो आणि अचानक आईच्या मोबाईलवर फोन आला होता की अ, मी पोलीस स्टेशनमधून बोलतोय परभणीच्या आणि तुम्ही सगळे परिचय वगैरे करून घेतला आईकडून आणि त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा हार्ट अटॅकमुळे मरण पावला आहे, तुम्ही येऊन बॉडी घेऊन जा पुण्याला.
हॅलो, हा चालू आहे, चालू आहे.
मग आम्हाला तिकडून गाडी वगैरे मॅनेज करायला एक वाजले होते आणि एक वाजता आम्ही तिकडून निघालो चाकणवरून आणि पुण्याच्या प- परभणीच्या जवळ आल्यावर आम्हाला समजलं की बॉडी परत तिकडे घेऊन गेले होते औरंगाबादला पोस्टमार्टमसाठी. आणि इथं आल्यावर पण आम्हाला मिसकम्युनिकेशन झालं थोडक्यात, कोण म्हणायचं परभणीला या, कोण म्हणायचं तिकडं औरंगाबादला बॉडी घेऊन जा. मग आम्ही पर इथं परभणीच्या जवळ आल्यावर अं, थांबलो होतो परभणीच्या बाहेर आणि ते तिथं पोलीस पण आले होते, काही व- वर्दीमध्ये होते. मग आमचे थोडे अं, बोलणं झालं आमच्या फॅमिलीशी. मग औरंगाबादला जायचं ठरवलं होतं आम्ही. मग औरंगाबादला जात असताना पोलिसांनी आम्हाला बोललं की I G C I G सरांशी बोलून जा तुम्ही जात आहे तर. मग आम्ही आय जी सरांशी बोलायला आलो होतो. मग आय जी सरांशी बोल मग सगळेच त्यांनी काय काय झालं होतं सगळं प्रोसेस सांगितली. आय जी साहेब विचारले की तुमच्या मुलाला अं, काय हृदयाचा त्रास होता का, श्वसनाचा त्र- त्रास होता का? आम्ही सांगितलं तसला काहीच प्रकार नव्हता, त्याला निर्व्यसनी मुलगा होता, ड्रिंकिंग नाही, स्मोकिंग नाही, काहीच नाही सगळे. मग आय जी साहेबांनी सगळे प्रोसेस सांगितले आम्हाला काय काय झालं अरेस्ट केल्यापासून. आणि ते सांगितले की दगड मा दगडफेक केल्यामुळे आम्ही त्याला अरेस्ट केलो आहे आणि त्याच्यामुळं अं, आम्ही अरेस्ट केलो आहे आणि हार्ट अटॅकमुळे त्याचा मृत्यू झाला आहे. मग त्यातले एक पोलीस अधिकारी आले अं, घोरबांड नावाचे, आणि ते मला बोलायला लागले की अरे तू कोणाचं ऐकू नको, तू तुझ्या भावाची बॉडी घेऊन एकतर गावी जा नाही तर पुण्याला जा, आणि आम्ही तुम्हाला वाटलं तर पुण्यामध्ये ग्राउंडसाठी मदत करू पोलीस भरतीच्या. मग आम्ही त्यांचं ऐकून घेतलं, आम्ही काहीच बोललो नाही. मग औरंगाबाद येथे आलो आम्ही. मग औरंगाबादला आल्यावर, अं, पोली डॉक्टरांची टीम आली, त्यांचा परिचय वगैरे सांगून पोस्टमार्टम केला आणि त्यानंतर रिपोर्ट आम्ही औरंगाबादच्या अलीकडे आल्यानंतर त्यांचा रिपोर्ट व्हायरल झाला होता या- याच्यावरती <clears throat> नेटवरती.
मग औरंगाबाद
बेटा एक मिनिट. तिथे नांदेड मेडिकल कॉलेजला व्यवस्थित होणार नाही म्हणून आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि बॉडी औरंगाबादला पाठवायचा केला आणि त्याच्यामुळे हा खरा रिपोर्ट आहे. बाकीचे नांदेडला आय जी अशोक चव्हाण दाखवून टाकले.
मी दोन नंबरचा भाऊ आहे सर त्याचा, तो एक नंबरचा मोठा होता सर. आणि आमच्या पिढीमध्ये शिक्षण घेणारी आमची पहिलीच पिढी. मी क चाकणला सर कामाला कंपनीमध्ये, चाकणला. माझं शिक्षण बी एस सी झालेलं आहे. बी एस सी नंतर मला कंपनीत काम लागलं आणि मी कॉर्निंग कॉर्निंग हां तिथं आहे मी कामाला. आणि हा घरीच असतो. मग आता सध्या कामाला जातो मॉलमध्ये, ते कपड्यांचे हे आहेत, म्हणजे तात्पुरते टेम्पररी काम भेटेपर्यंत तो करतोय. आणि हा पण भाऊ आहे ना, बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केलं आहे, वगैरे कंपन्यांचं, आणि भेट भेटेल ते काम करायचं, काही बँकेत काम करायचं, जेच्या जेच्या गाडीवरती वगैरे काम करायचं. तो मग औरंगाबादवरून आम्ही पोस्टमार्टम झाल्यानंतर बॉडी घेऊन निघालो आणि अंबड नावाचं ते चौक आहे तिथं आल्यानंतर बो पोलिसांचा बराच ताफा आला सर. आणि पोलीस बॉडी अडवले आमचा आणि परभणीला येऊच देत नव्हते. आणि आम्ही आमच्या मतावरती ठाम होतो की माझ्या भावाचं जिथं मरण झालेलं आहे तिथं आम्हाला बॉडी घेऊन जायचं आणि तिथंच अंतिम संस्कार करायचा आहे. तरी पण पोलीस काय ऐकतच नव्हते, ते थोडं दबाव टाकले होते. आणि ॲम्ब्युलन्सचा जो ड्रायव्हर आहे त्याला दोन तास पळवून लावले होते. मग दोन तासानंतर ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आला आणि तो एकदम घाबरत होता गाडीमध्ये बसायला, तो तयारच नव्हता गाडी ड्रायव्हिंग करायला. मग I P S अधिकारी आले, आम्ही पण भरपूर विरोध केला, त्यांना सांगितलं की साहेबांना आम्हाला औरंग परभणीलाच घेऊन जायचं आहे बॉडी तिथं जाणते, तरी पण ते ऐकत नव्हते. मग I P S अधिकारी आले आणि ते आईला बोलले की मावशी परभणीमध्ये भरपूर लोक जमलेले आहेत, जर काय राडा झाला तर तुम्ही त्याची जिम्मेदारी घेणार का? मग माझी आई बोलली त्यांना, साहेब माझा मुलगा अरेस्ट झाल्यापासून, अटक केल्यापासून ते मरेपर्यंत तुम्ही मला कसलंच माहिती दिलं नाही, कसला कॉल केला नाही, काय नाही, मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार? माझा मुलगा मेला त्याची जिम्मेदारी तुम्ही घ्या, छाती ठोकून सांगा की मी जिम्मेदारी घेतो. माझी आई बोलली मी इथूनच गाडी घेऊन बॉडी घेऊन माझ्या गावात जाते म्हणले. तसं अधिकारी तिथून उठून गेले. मग थोड्या वेळाने आम्ही आलो परभणीला.
आम्ही सर इथे एवढं प्रेशर क्रिएट केलं, दोन तास त्यांनी अंबडला अडवले. आम्ही कलेक्टरवर एस पीवर एवढं प्रेशर क्रिएट केलं, इथं आल्याशिवाय मी अंत्यविधी करणार नाही. आणि सर याच्यात आणखी एक संशयास्पद आहे, जेव्हा पी सी आरमधून एम सी आर झालं, एम सी आरमधनं जेलमध्ये घालताना शासकीय दवाखान्यात त्याच्या तपासणी केली नाही, पोलीस स्टेशनमध्येच त्याची तपासणी, नानलपेठ पोलीस स्टेशन.
ते एक संशय असतो.
मला एक म्हणायचं, माझा मुलगा तुम्ही अटक केला, मला सांगाय काय नाही?
ए माईक द्या, माईक द्या, माईक.
मला का सांगाय नाही? माझ्या मुलाला तुम्ही चार दिवस कोठडीमध्ये बंद करून ठेवला, माझ्या मुलाचा मर्डर कर केला, माझ्या मुलाला मुलाला मारहाण केला, जीव घेतला चार दिवसामध्ये. माझा मुलगा चांगला असताना त्यांची कर्तव्य होती, आई तुम्ही या, तुमच्या मुलाला भेटा, तुमच्या मुलाला येऊन दोन गोष्टी बोला म्हणलं असतं तर आम्ही आलो असतो सर. आम्हाला कसलाच त्याने फोन केला नाही, सांगाय नाहीत, कसलंच कळविलं नाहीत सर. चार दिवसामध्ये त्यांनी मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले. ज्या ज्या माणसाने मर्डर केले त्यांना सर्वांना पंधरा दहा पासून पंधरा तारखेमध्ये जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. आणि ह्याच्या पुढे कुण्या गरिबाच्या बाळावर असा अत्याचार अन्याय करा नको व्हायला, माझी एवढी मागणी आहे.
हॅलो सर, माझे M S C B Ed झालेलं आहे. मी सोमनाथचा सर्वात लहान भाऊ. खूप मोठा अन्याय झाला आहे आमच्यावरती आणि आमच्या भावाचा मोबाईल जे आहे ते मोबाईल पण पोलिसांकडेच आहे आणि ते बहुतेक डेटा फॉर्मॅट करतील, डेटा उडवून टाकतील. ते कोर्टाद्वारे, न्यायालयाद्वारे ते डेटा बॅकअप करून ते न्यायालयाकडे म्हणजे दाखवण्याचा म्हणजे सर्वांचा प्रयत्न असा असा मला वाटतं.
हां, बॉडी ताब्यात घेतली त्याच्या बॉडी ताब्यात घेतली.
मल्टिपल इंजुरीज
बॉडी ज्या दिवशी रिपोर्ट दिली त्याने पोस्टमार्टम झाल्यानंतर
मारलेला होता, मी पाहिलं ना सगळं.
आम्ही गेलो ना सर, थोडं मार लागलेलाच होता त्याला आणि कपड्यावर एक कपडे नव्हतेच त्याच्या शरीरावर कसले आणि फक्त शॉल तेवढे इथल्या लोकांनी पांघरले होते. हा सर, मारल्याचे वन होते.
सगळं काळं झालं, हे सगळं काळं झालं, पाठ, पोट, डोकं हे सगळं असे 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 काळे भोर झालं लागलेलं मार.
त्याच्यासोबत एकतीस जण होते.
आम्ही पाहिलं पहिल्या दिवशी दाखवलं आणि आम्ही रडत आलो सगळं.
एकतीस जण होते.
लय खूप मारले, खूप मारले.
लॉकअप एक मिनिट, लॉकअपमध्ये सगळे आंदोलक पकडले का, त्या आंदोलकापैकी हे एक होता आणि त्याच्यासोबत एकतीस जण होते. त्या एकतीस जण समोर याला मारत होते, त्या लॉकअपमधून दुसऱ्या रूममध्ये नेऊन मारत होते. आणि ज्या आंदोलकांना पैसे दिले त्यांना सोडले. ते माझ्याकडे प्रूफ आहे. भीमनगरमधला कोविड ऑपरेशन करून उचलून नेलेला, त्याच्या घरात घुसून मारलं, एकाला उचलून नेलं, त्याच्यानंतर त्याला केस करून सोडून दिलं. कुणाला तरी फोन आला तर पैसे घेतले, त्याला सोडून दिलं. असंच केलं, सगळ्याला एका वेगळ्या रूममध्ये नेऊन मारले आणि सगळ्याच अंगावर ओळा येतं.
आणि सर, फडणवीस साहेबांनी काल जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते योग्य दिलेलं नाही, एकदम खोटा हे लावले आरोप लावलेले आहेत आणि जे मदत पण जाहीर केली ते पण आम्हाला मान्य नाही. आणि जे फडणवीस साहेब सांगतात की व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या द्वारे आम्ही त्याला अटक केलेली आहे, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल ना त्यांच्याकडे, किंवा माझा भाऊ किती लोकांना मारलाय, किती पोलिसांना मारलाय, किती जाळपोळ केलाय, त्यांनी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं पाहिजे, मीडियावरती ते व्हिडिओ पण आला पाहिजे. आणि दुसरं स्टेटमेंट असं केले की ज्या पोलीस स्टेशनमध्ये तो अरेस्ट होता तिथेही त्याला मारहाण केलेली नाही, तिथलेही व्हिडिओ तुम्ही बघितलं पाहिजे. कारण मला पण असं ऐकण्यात आलं की जिथे कॅमेरा नाहीत त्या ठिकाणी नेऊन त्यांना मारण्यात आलेलं आहे सर, वेगळ्या रूममध्ये. आणि कसलाच आजार नव्हता माझ्या भावाला.
मारहाण.
जो काही मृत्यू झाला तो पोलिसांनी त्यांच्या ताब्यात असताना त्याला जी मारझोड केली त्यामुळेच हे शेवटी तो हे जग सोडून गेला. आणि तुम्ही आणि तुमच्या आईने त्याच्यासमोर बॉडी बघितली
बघितले बघितले दादा.
आणि त्याच्यावर वण होती, त्याच्यावर मारझोड केली हे तुम्हाला बघता आलं. प्रत्यक्ष कुठे अंगावर वण असतील, कुठं काय असेल असं पाहिलं तुम्ही?
कपडे नव्हते बाबा, कपडे नव्हते, वळ होते.
वळ वळ होते, वळ वळ होते होते
नीट मागवा करून लेकराच्या अंगावर कपडा काहीच नव्हता.
वळ वळ असतील ना,
वळ होते होते वळ होते पूर्ण अंगावर
हा वळ होते, वळ होते पूर्ण अंगावर वळे, मांड्यावर वळे, पाठीवर वळे, छातीवर पण दाबल्याला काळा बर झाला, छातीवर फार मारलेला.
वळ होती.
छातीवरती वळ होते.
हा सर्व वळे होते.
असं जे काही घडलं ते सगळ्यांना धक्का लावला. Maharashtra च्या विधानसभेमध्ये सुद्धा अनेकांनी हा फडणवीसचा प्रश्न मांडला. ज्या तरुणावर मारझोड केली त्याचा गुन्हा काय होता असं दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेबांच्या शिल्पाची जी काही मोडतोड झाली त्याचा काही यांचा कुणाचाही संबंध नव्हता. त्याची प्रतिक्रिया होती आणि प्रतिक्रिया म्हणून लोक रस्त्यावर जर आले तर त्यांना मारझोड करणं हे काही योग्य नव्हतं. आमची माहिती आहे, तुम्ही अधिक सांगू शकाल की जे आंदोलन झालं तेही शांततेने होतं,
आंदोलन शांततेत,
शांततेत शांततेत होतं.
आंदोलन शांततेत होतं.
आणि त्यामुळे आंदोलन शांततेत असताना या तरुणाला कोविड ऑपरेशनमध्ये त्याला मारलं गेलं, आणखी काय काय गेलं, हे जे सरकारने सांगितलं ते न पटणार आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की उगीच वर्तमानपत्रात वाचायचं, सांगी वांगे लक्ष द्यायचं, त्याऐवजी परभणीला जावं आणि कुटुंबातल्या लोकांना भेटून त्यांची खरी वस्तुस्थिती समजून घ्यावी. ही समजल्याच्या नंतरच आम्हाला सरकारशी बोलता येईल. त्या हेतूनं आज या ठिकाणी आलेलो आहे. जी काही माहिती तुम्ही दिली ती माहिती दिल्याच्या नंतर एक निष्पाप मुलगा काही भूमिका घेऊन रस्त्यावर जर आला असेल इतरांच्या बरोबर तर त्याला या पद्धतीनं मारझोड करणं आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरं जाण्याचा प्रसंग आणणं ही अतिशय गंभीर बाब आहे. ही माहिती आता तुमच्याकडून आम्हाला समजली. आम्ही राज्य सरकारशी जाऊन भेटू. तुमचं जे काही म्हणणं आहे हे सगळ्यांच्या समोर तुम्ही म्हणलं ते योग्य ठिकाणी आम्ही पोचू आणि जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावर सक्त कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. ही जी कुटुंबाची मागणी आहे ती मागणीसुद्धा राज्य सरकारकडे पोचवणं ही आमची जबाबदारी राहील आणि ती काळजी आम्ही घेऊ. दुर्दैवानं गेलेला मुलगा परत येऊ शकत नाही. तो आज आपल्या मधला करता मुलगा दुर्दैवानं पोलिसी अत्याचारामुळं आज आपल्यातनं गेलेला आहे. हे दुःख तुम्हाला सोसणं हे काही सोपी गोष्ट नाही, पण दुर्दैवानं हे घडलेलं आहे. यातनं बाहेर कसं पडायचं याचा विचार कुटुंबाने बसून आणि हितचिंतकांनी बसून केला पाहिजे. पण तुमची जी मागणी आहे की जबाबदार लोकांच्याबद्दलची जी काही काळजी घ्यायची, खबरदारी घ्यायची, कायदेशीर तरतूद करायची, याकडं आम्हा सगळ्यांचं लक्ष राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
इथे होता, इथे इथे लॉ कॉलेजमध्ये. सतरा डिसेंबरला त्याचा पेपर होता. पोलिसांना रिक्वेस्ट करत होता तो की माझा पेपर आहे, मला तुम्ही हे करू नका, मारू नका. बेमुरवतपणे सर हे.
टाइम टेबल आहे त्याचा भावाचा. नाही, त्याचंच अक्षर हे हे त्याच्याच हँडरायटिंग, त्याच्या हँडरायटिंग. तो बऱ्याच ठिकाणी पुण्यात बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केलेलं आहे. ते नोट्स नोट्स काढलेले होते. आमचं कसं आहे माहिती आहे ना, भटके समाज असल्यामुळे जिथे दगडफोडीचं काम काम भेटेल दगडखाणीवरती त्या ठिकाणी शिफ्ट व्हायचं, तिथे ॲडमिशन घेऊन तिथे परत शिकायचं. आता बऱ्याच कॉलेजेसमध्ये ते शिक्षण घेतलेलं आहे आणि ब्लड वगैरे डोनेट करायचा आणि कुठल्या याच्यात सहभागी व्हायचं.
साहेबांचं
हां,
ते वसमत रोडला शंकरनगर म्हणून आहे, तिथे किरायाने राहत होता रूम करून.
शिकत शिकत काम करायचं होतं. बऱ्याच कंपन्यामध्ये काम केलं, बँकेत काम केलं ऑडिटर म्हणून आणि सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून पण काम करायचे. जेटच्या गाडीवरती काम केलं, कॉल सेंटरला काम केलं.
नाही नाही.
कारकिर्दी कुठे कारकिर्दीचा घोरमाड हे चालत नाही. दाखवून.
तिसरा वर्ष होता.
पत्रकाराची I D त्याच्या सोबत असायची भावासोबत.
हा, तिसरा वर्ष होता.
पत्रकाराचं पण काम करायचं तो आणि सोबतच असायची I D त्याची.
पेपर होते बाळाला. दहावीचा वर्ष होत आहे बाळाचा माझ्या.
ते एल I सीचे एजंट म्हणून पण पी एच डीला नंबर लागला होता त्याचा भावाचा.
एवढं माझं बाळ हुशार असताना माझ्या बाळाला मारून माझ्या बाळाचा खून केला.
आदरांजली वाहण्यात आहे. लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे. लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे. लोकनेते विजय वाकोडे साहेब अमर रहे. आपल्या सर्वांना विनंती की आपण बसून घ्यावं. आदरणीय या देशाचे नेते, माजी कृषी मंत्री, खासदार सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांच्यासोबत उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी, सन्माननीय खासदार बजरंगजी सोनवणे, सन्माननीय.
नेते माजी कृषी मंत्री सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचं आगमन झालेलं. विनंती आपण सर्वांनी बाजूला थांबावं, कोणी उठू नये जास्त. त्याच्यासोबत सन्माननीय खासदार फौजिया मॅडम, तसेच सन्माननीय राजेश दादाजी टोपे हे सुद्धा आहेत. तसेच सन्माननीय खासदार बजरंग अप्पा सोनवणे हे सुद्धा आहेत. मी विनंती आहे की फक्त परिवाराची भेट आहे, मला कोणी जायचं नाही. सन्माननीय खासदार निलेश लंके साहेब.